श्रमजीवी ये ना गोष्ट चांगली घेना, ना गोष्ट चांगली घेना. खाऊन पिऊन माणूस जगतो, आला दिवस निघून जातो.
पण भीक मागायला बसलोय की हक्क घ्यायला बसलोय? मग असं रडून बसायचं का? मग जिंदाबाद कसं बोलायचं?
श्रमजीवी संघटना जिंदाबाद, श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
तुम्हाला माहित नाही, ज्या टायमाला किमान वेतनचा लढा आपण दिलेला त्या टायमाला मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर सर्वांनी कचरा टाकलेला, माहित आहे तुम्हाला? तेव्हा आपल्याला हक्क मिळाला. मग आता कचरा कुठे टाकावा लागणार?
जो शमशान भूमि वाले उनके ही पगार आ गया और ग्रेजुएटी के चेक के लिए उन्होंने फाइल ले ली, वो पंद्रह दिन के अंदर चेक दे रहे हैं. आश्वासन नहीं, हमको कार्रवाई चाहिए. और जो उद्यान विभाग के लोग हैं वो सात दिन के अंदर उसको कॉन्ट्रैक्टर को बुला के अब ये लेटर दे रहे हैं, सात दिन के अंदर वो देगा, नहीं तो नगर पालिका प्रोसेस करेगी.
आज महापालिकेने सफाई कामगारांची ताकद काय आहे हे रस्त्यावर बघून घेतली. त्यांना मी हेच सांगितलं, आमदार कचरा उचलू शकतो का? खासदार कचरा उचलू शकतो का? कमिशनर कचरा उचलू शकतो का? मोदीजी आपल्या सोबत झाडू मारतात का नाही? मग मोठे कोण झाले? आपण. आपण मोठे झालो का नाही?
मित्रांनो नमस्कार, मी योगेश भोईर आणि आपण पाहू शकतील तर माझ्या मागे जणू की यात्राच भरली आहे. तर ही यात्रा नसून मीरा भाईंदरचे सर्व सफाई कर्मचारी आहेत. आज मीरा भाईंदरच्या महानगरपालिकेचे ठेके पद्धतीने काम करणारे सर्व सफाई कर्मचारी जमलेले आहेत. श्रमजीवी संघटनेचे संस्थापक मान्य श्री विवेक भाऊ पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिका प्रशासनाला आज बेमुद्दत आंदोलन केले आहे. यामध्ये सफाई कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आज महानगरपालिकेच्या गेटजवळ बसलेले आहेत सर्व काम बंद करून.
ना गोष्ट चांगली घेना, ना गोष्ट चांगली घेना. खाऊन पिऊन माणूस जगतो, आला दिवस निघून जातो. पुण्याच्या कामाला पाठ फिरतो, तरुणाचा जेव्हा म्हातारा होतो. राशील जाशील बसून समाजी मागोस चांगले. माननीय सुलतानभाई आज आपल्या समोर इथे उपस्थित झालेले आहेत. तर सर्वांच्या वतीने सुलतानभाईंना मी जिंदाबाद करतो.
पण भीक मागायला बसलोय की हक्क घ्यायला बसलोय? मग असं रडून बसायचं का? मग जिंदाबाद कसं बोलायचं? श्रमजीवी संघटना जिंदाबाद, श्रमजीवी संघटना जिंदाबाद. हक्क घेणार का नाही? घेतल्याशिवाय जाणार का? जाणार असाल तर पहिला बोला मी जातो. पहिला कन्फर्म करा, आपण हक्क घेऊ घेतल्याशिवाय जायचंय का? फायनल आहे ना? दोन दिवस चार दिवस काही लागले, कारण काय झालंय, ग्रॅज्युएटी मागता मागता आणखी मयत होत चाललेत, पण काय ग्रॅज्युएटी मिळत नाही. मग आपल्याला लढायचं का रडायचं? लढायचं का रडायचं? मग कसं रडायचं? हा रडायचं, हा ते बरोबर आहे, लढायचं ना. मग आज ग्रॅज्युएटी घेतल्याशिवाय आपल्याला इथून जायचं नाही. भाऊ बोलले की मी इथे मीरा भाईंदर मध्ये आहे, तुम्ही फक्त बोला, अख्खी संघटना उठून हे सर्व बंद करून टाकू. या मीरा भाईंदर महानगरपालिकेचे कर्मचाऱ्यांना खूप लाड आलेत. त्यांचं म्हणणं आहे काम बंद केला, तुम्ही हक्क मागितलं, आम्ही तुमची हाफ डे लावू. बोलतायत ना? मग यांचे काय बापाचा राज आहे का? हाय का? मग घाबरायचं का यांच्याशी? सफाई कामगाराची ताकद यांना माहित नाहीये. सफाई कामगार रस्त्यावर उतरलं तर यांचं काय होईल हे यांना माहित नाही अजूनपर्यंत. माहित आहे का? मग दाखवायचं का? तुम्हाला माहित नाही, ज्या टायमाला किमान वेतनचा लढा आपण दिलेला त्या टायमाला मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर सर्वांनी कचरा टाकलेला, माहित आहे तुम्हाला? तेव्हा आपल्याला हक्क मिळाला. मग आता कचरा कुठे टाकावा लागणार? हा, ही ताई बरोबर बोलली. मला भाषण बिषण करता येत नाही, मी तुम्हाला एकदम स्पष्ट बोलतो. मला असं वाटतं आपला हक्क पाहिजे तर आपल्याला लढावं लागणार. लढावं लागणार का नाही? आम्हाला आतमध्ये बोलवलं, समजवलं, पण आपण जायचं का? आम्हाला आमचे प्रिय पोलिसांनी समजा जाऊन जेवण बिवणाची व्यवस्था केली तर आम्ही जाऊ.
तुमचं तुमचं त्याच्यामध्ये काय ना, तुम्ही बसून राहायचं. तुम्हाला जेवण आपले संघटनेची लोक करतील, करतील ना? मग आपल्याला काय भीती बाळगायची गरज नाही. आपण हक्क मागतोय. आपल्या हातात कुठे लाठ्या आहेत का? काठ्या आहेत का? दगडा आहेत का? सलिया बिलिया काय आहे का? आपण संविधानाने दिलेला अधिकार, त्या अधिकारात आपण इथे बसलेलो आहोत आणि पोलीस आपल्याला आपला न्याय मिळवण्यासाठी आपल्या सोबत आहेत. जे बोलत असतील छोटे छोटे का अरे पोलीसवाले असे करतील, तर आपले पोलीस बंधू आहेत, ते आपल्याला अधिकार दे मिळवून देण्यासाठी आहेत. आहेत का नाही? मग एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. मी.
आता आपण पाहत आहेत की कामगाराचे प्रश्न घेऊन आयुक्तांच्या भेटीसाठी निघालेले आहेत अ, सुलतानभाई आणि अध्यक्ष मंगेश मोरे आणि लीडर. आता आपण पाहत आहेत की भजन गायले जाते, कारण अ, अध्यक्ष गेलेले आहेत आणि काही लीडर गेलेले आहेत आयुक्तांच्या भेटीसाठी. मीटिंगला किती वेळ लागेल सांगता नाही येत. अर्धा पण तास लागेल, पाऊण तास पण लागू शकतो, एक तास पण लागू शकतो. तर अ, करमणुकीसाठी की आपल्या कामगारांना कंटाळू नये आणि त्यामुळं निमित्त करमणूक म्हणून सर्वांना आनंद घेता येईल भजनाचा. खूप सुंदर असं भजन गात आहेत. अ, आमच्याच गावचे म्हणजे सपाले गावचे साई आहेत आणि दौलत भोईर.
पत्रिका दिला देशोदेशावर, दिला देशोदेशावर, दिला देशोदेशावर. ताल मृदुंग किती हर्षाने वाजतो, किती हर्षाने वाजतो, सोन्याचं बाशिंग रागिनी देवाचं लागतो, सोन्याचं बाशिंग रागिनी देवाचं लागतो.
आता आपण पाहत आहेत श्रमजीवी संघटनेचे जे अध्यक्ष लीडर जे आता मीटिंगमध्ये गेले होते ते परताना जवळजवळ पावणे बारा वाजता गेले होते. ते सव्वा एक वाजता म्हणजे स जवळजवळ दीड तासाच्या मीटिंगनंतर परतताना आपण पाहू शकतील.
मीरा भाईंदर महानगर पालिका में सफाई कामगार, उद्यान विभाग या डंपर कचरा के जो गाड़ियां वाहक करते हैं वो, और शमशान भूमि के कामगार, ये सब कामगारों के प्रश्न थे, बहुत दिनों से प्रलंबित थे. और ग्रेजुएटी का एक प्रश्न बार बार कॉन्ट्रैक्टर टाइम दे के वो अदा नहीं कर रहा था. अभी प्रशासन ने मान्य किया है कि पंद्रह दिन के अंदर कॉन्ट्रैक्टर देगा, नहीं तो नगर पालिका खुद नगर पालिका उनका पेमेंट काट के नगर पालिका पेमेंट करेगी। ऐसा नगर पालिका ने अपने को मान्य किया है कि कॉन्ट्रैक्टर से हमको कोई देना देना नहीं। अगर नहीं भी कॉन्ट्रैक्टर ने दिया तो पंद्रह दिन के अंदर जो भी रिटायर और मैयत कामगार है वो कामगारों को ग्रेजुएटी दी जाएगी। और डंपर वहाँ के जो ड्राइवर लोग हैं उनके अकाउंट में पगार आ गया, डाल दिया उन्होंने मिनिमम वेजेस पे। शमशान भूमि का भी उन्होंने सब कामगारों के मिनिमम वेजेस के अंदर जो वेतन किमान वेतन है उससे पगार उनके अकाउंट में डाल दिया है। इसी तरह कामगारों को हक के लिए लड़ना पड़ता है। यही हमको बुरा लगता है कि जब तक ये कामगार रास्ते पे नहीं बैठते इनको न्याय नहीं मिलता।
सर, आपने अभी आयुक्त से मुलाकात की, आयुक्त का जो कहना क्या कहना था ये पूरे?
उनका कहना है कायदा है, देना पड़ेगा, कॉन्ट्रैक्टर देता नहीं है। अगर कॉन्ट्रैक्टर कॉन्ट्रैक्टर अगर प्रशासन का मान नहीं रखता है और उनका सुनता नहीं है तो कार्रवाई करना चाहिए। उसको कितना दिन उसको लाड़ करेंगे ऐसा जब तक। इसीलिए कामगारों की जो ताकत है वो रास्ते पे ही है और कामगारों ने अपना हक पर लड़के ही लेना चाहिए।
तो थोड़े ही दिनों पहले बांग्लादेश ग्राउंड के यहाँ पे घन कचरा विभाग के जो जितने भी कामगार थे उन्होंने अपनी नाराजगी व्यक्त की थी आयुक्त के खिलाफ, तो इस मुद्दे के ऊपर आप क्या कहना चाहेंगे?
व्यक्त करने के लिए सबसे अच्छी जगह है लड़ना और अपने हक के लिए लड़ना पड़ता है। आज हमारे जितने श्रमजीवी के सैनिक है इन्होंने लड़के अपना हक लिया है और उनको अपना हक मिल गया।
सर, अगर एक प्रकार का जो आपको आश्वासन मिला है, अगर वो आश्वासन आज ही अगर नहीं हुआ तो फिर उसके बाद आपका कदम क्या रहेगा?
आपकी आपकी माहिती के लिए मैं बताता हूँ, हमने आश्वासन नहीं लिया है। उनके अकाउंट में पगार आ गया, जो ड्राइवर लोगों के अकाउंट में मिनिमम वेजेस के हिसाब से पगार आ गया और जो शमशान भूमि वाले उनके पगार आ गया और ग्रेजुएटी के चेक के लिए उन्होंने फाइल ले ली, वो पंद्रह दिन के अंदर चेक दे रहे हैं। आश्वासन नहीं, हमको कार्रवाई चाहिए। और जो उद्यान विभाग के लोग हैं वो सात दिन के अंदर उसको कॉन्ट्रैक्टर को बुला के अब ये लेटर दे रहे हैं, सात दिन के अंदर वो देगा, नहीं तो नगर पालिका प्रोसेस करेगी।
आज महापालिकेने सफाई कामगारांची ताकद काय आहे हे रस्त्यावर बघून घेतली. त्यांना मी हेच सांगितलं, आमदार कचरा उचलू शकतो का? खासदार कचरा उचलू शकतो का? कमिशनर कचरा उचलू शकतो का? मोदीजी आपल्या सोबत झाडू मारतात का नाही? मग मोठे कोण झाले? आपण. आपण मोठे झालो का नाही? मग आपली ताकद किती आहे? मग ताकद दाखवायला पाहिजे का नाही? मग आज आपण ताकद दाखवली. पंधरा दिवसात सर्व मयत आणि रिटायर कामगारांना चेक मिळतात असे डायरेक्ट कमिशनरने लेटर दिलं. एक लक्षात ठेवा, आपण काही लोक काही बोलले, माझं एकच म्हणणं आहे, जे संघटनेने मिळून घेतला आजपर्यंत पगार वाढ, हे ग्रॅज्युएटी बद्दल जो डिसिजन करून घेतला, हे संघटनेची ताकद आहे, तुमची ताकद आहे. हे कुठेही विसरू नका. कोणी काही बोलत असेल, हे सर्व चायना आयटम आहे. चायना आयटम माहिती आहे ना?
चलेगा तो शाम तक, नहीं तो रात तक. म्हणून संघटनेची ताकद काय आहे, आपल्या लोकांची ताकद काय आहे, हे आज हे आज आपण दाखवून दिली. म्हणून ग्रॅज्युएटीचा चेक पंधरा दिवसात ते लोक कामगारांना देत आहेत. दुसरा, ड्रायव्हर लोकांना मिनिमम वेजेस प्रमाणे पगार त्यांच्या अकाउंट टाकण्यात आलेला आहे. ड्रायव्हर लोकांनी सर्वांनी चेक करा.
जिंदाबाद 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 जिंदाबाद.
आज सर्व कामगारांनी जे रस्त्यावर आपली ताकद दाखवली, आपण थोडा या शहराला वेठीस पकडला, त्याबद्दल मी थोडासा या शहराचे सर्व लोकांची माफी मागतो. पण आम्हाला न्याय मिळवण्यासाठी लढावं लागणार आणि लढल्याशिवाय न्याय मिळत नाही. सर्वांना माझ्यातर्फे जिंदाबाद.
आपलं आज आंदोलन इथे यशस्वी झालेलं आहे. जेवढ्या आपण मागण्या आज प्रशासनाकडे मागितल्या त्या पूर्ण झालेल्या आहेत. तर आता सर्वांनी आपापल्या वॉर्डमध्ये जायचं आहे. पुढील निर्देश आम्ही त्या सगळे कामगार प्रतिनिधींना देऊ.